नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण एक अशी स्टोरी पाहणार आहोत जी की माहीतच असेल सर्वांना, अहिल्याविषयी, जी की ऋषी गौतमांची पत्नी आहे. ऋषी गौतमांची पत्नी होती आणि इंद्रदेव आणि अहिल्याला जो काही ऋषी गौतमांनी शाप दिला आहे ती कथा आपण ही पाहूया. रामा म्हणजे श्रीराम. रामा हा आश्रमपूर्वी महर्षी गौतमांचा होता. तो इतका दिव्य होता की देवही त्याची प्रशंसा करीत. एक दिवस ऋषी गौतम आश्रमात नव्हते, तेव्हा उपयुक्त अवसर पाहून शचीपती इंद्र गौतम ऋषींचा वेश धारण करून आला आणि अहिल्यास म्हणाला, सदा सावध राहणाऱ्या सुंदर स्त्रिये, रतीची इच्छा ठेवणारे नम्र पुरुष ऋतुकालाची वाट पाहत नाहीत. सुंदर स्त्रिये, मी इंद्र तुझ्याबरोबर समागम करू इच्छितो. महर्षी गौतमांचा वेश धारण करून आलेल्या इंद्राला ओळखूनही त्या दुर्बुद्ध स्त्री दुर्बुद्ध स्त्रीने, हे देवराज इंद्रा, तूही माझी इच्छा पुरी कर. कुतूहलाने तिने त्यांच्याबरोबर समागमाचा निश्चय करून त्याचा प्रस्ताव स्वीकारला. इंद्र आपली इच्छा करतो हेच तिला कुतूहलाचे वाटले. तिने इंद्राला संतुष्ट केले व म्हटले, इंद्रा, मी या समागमाने कृतार्थ झाले. तू आता येथून लवकर निघून जा. हे देवेश्वर, गौतमांच्या कोपामुळे आपण आपले आणि माझे रक्षण करावे. तेव्हा हसून इंद्र म्हणाला, हे सुंदरी, मीही खूप संतुष्ट झालो आहे. आता जसा आलो होतो तसा जातो. अहिल्याशी समागम करून इंद्र झोपडीतून पळून जात असता गौतम ऋषी आश्रमात प्रवेश करीत होते. त्या तपोबल संपन्न ऋषींना पाहून इंद्र घाबरला. दुराचारी इंद्राने आपलाच वेश धारण केला आहे हे पाहून ऋषींच्या सर्व गोष्टी ध्यानात आल्या. त्यांनी संतापाने त्याला शाप दिला, माझे रूप धारण करून तू पाप कर्म केले आहेस, तू शंड होशील. नंतर ते आश्रमातून झोपडीत गेले आणि आपली पत्नी अहिल्याला शाप दिला, दुराचारिणी, तूही येथे काही हजार वर्षेपर्यंत राखेत शिळा होऊन पडशील. जेव्हा दशरथ पुत्र श्रीराम येथे पदार्पण करतील त्यावेळी तुझा उद्धार होईल, मग पुन्हा तू माझ्याकडे येशील. असे म्हणून गौतम ऋषी आश्रम सोडून गेले व हिमालयात जाऊन तपश्चर्या करू लागले. मग विश्वामित्रा श्रीरामाला म्हणाले, रामा, चल येथे तेथे जाऊन अहिल्याचा उद्धार कर. तेथे आश्रमात जाऊन श्रीरामांनी पाहिले की अहिल्या आपल्या तपश्चर्येने देदीप्यमान होत आहे. तिला कोणीही पाहू शकत नसे. तिचे स्वरूप दिव्य होते. गौतमांच्या शापामुळे श्रीरामांचे दर्शन होण्याआधी तीनही लोकातील कुठल्याही प्राण्याला तिचे दर्शन होणे कठीण होते. श्रीरामांचे दर्शन होताच गौतमांच्या शापाचा शेवट झाला. अहिल्या सर्वांना दिसू लागली. श्रीराम आणि लक्ष्मणांनी अहिल्याच्या दोन्ही पायांना स्पर्श करून विनम्र भावाने नमस्कार केला. गौतमांचे वचन अहिल्याला आठवले. तिने श्रीराम व लक्ष्मण यांना स्वीकारले. पाद्य अर्घ्य अर्पण करून त्यांचा आदरसत्कार केला. श्रीरामांनी आतिथ्य आतिथ्य ग्रहण केले. अहिल्यानंतर अहिल्याने तपशक्तीने विशुद्ध रूप प्राप्त करून घेतले. गौतम ऋषीही अहिल्याला परत मिळून सुखी झाले. तर अशा प्रकारे विश्वामित्राने श्रीरामाला ही कथा सांगितली आहे अहिल्याची.
जो अहिल्याला गौतम ऋषींनी शाप दिला होता आणि इंद्रा इंद्रदेवालाही जो शाप दिला होता, जेणेकरून अहिल्या एकदम कोणाला दिसतही नव्हती आणि नंतर श्रीराम आल्यानंतर हा शाप नायनाट झाला आणि मग पुन्हा ती एक अहिल्याच्या रूपात सर्वांसमोर आली. तर thank you thank you so much. Video जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.